शेतकऱ्यांसाठी आज दिनांक वीस मे वार सोमवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. खुल्या बाजारात आवक वाढली, ज्वारीची कवडीमोल भावाने खरेदी, शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी, ज्वारीच्या दरात घसरण, धान्य खरेदी करण्याचे आदेश दिले परंतु शेतकऱ्यांना केंद्र काय सापडेना अशी स्थिती राज्यात पाहायला मिळत आहे. अवकाळीने शेतकरी सोसतायत दुष्काळाच्या झळा, शासन कुंभकर्णी झोपेत, कर्ज मिळवण्यासाठी करावी लागते प्रचंड कसरत असं शेतकऱ्यांचं म्हणणं. आता जर पाहायला गेलं तर अवकाळीमुळे शेतकरी जे आहे ते सोसतायत दुष्काळाच्या झळा अशी स्थिती निर्माण झालेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना जे आहे ती मदतीची अपेक्षा आहे, परंतु सध्या तरी अजून काही शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाहीये. मृगाचा कोल्हा आणि चित्राची म्हैस यंदा तरी शेतकऱ्यांना तारणार का? पूर्वतयारी सुरू, खरीप हंगाम सुरू होण्यास काही दिवसांचाच आहे का अवधी. सध्या पाहायला गेलं तर बी बियाणे खरेदी करताना काळजी घ्यावी लागणार आहे, कारण की बोगस बियाणे देखील बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर आता पूर्वतयारी देखील जोमामध्ये सुरू आहे. खरीप हंगाम सुरू होण्यासाठी आता खूपच दिवस कमी राहिलेले असल्याचं पाहायला मिळत आहे. गुजरात, मध्य प्रदेश, झारखंड राज्याला लातूरच्या केशरची गोडी, उत्पादन घटले, दोन महिन्यात सहा हजार टन आंब्याची निर्यात. जर आता शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर गुजरात तसेच मध्य प्रदेश व झारखंड राज्याला जे आहे ती लातूरच्या केशरची गोडी असल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी चांगला बाजारभाव देखील मिळत आहे. शंभर ते एकशे वीस टन जे आहे ते दररोज परराज्यात निर्यात आपल्याला लातूर या ठिकाणाहून पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जे आहे ते शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळत आहे. कांद्याच्या दराबाबत छोटेसे अपडेट. कांद्याला कोल्हापूर या ठिकाणी जास्तीत जास्त दोन हजार दोनशे रुपयांचा मिळत आहे दर, तसेच कमीत कमी दर एक हजार चाळीस रुपयांचा. सोलापूर या ठिकाणी लाल कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांचा दर, तसेच जालना या ठिकाणी सातशे पन्नास रुपयांचा एक हजार पाचशे रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर अकोला या ठिकाणी एक हजार सहाशे, नाशिक या ठिकाणी उन्हाळी कांद्याला एक हजार सहाशे, धुळे या ठिकाणी लाल कांद्याला एक हजार चारशे रुपये. मान्सून आज अंदमानात तर एकतीस मे रोजी केरळात धडकणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता. यंदा धो धो बरसणार, एकशे सहा टक्के पाऊस होण्याचे संकेत. तसेच जर पाहायला गेलं तर आज अंदमानामध्ये मान्सून दाखल झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता तेथून मान्सून जे आहे ते एकतीस मे पर्यंत केरळात धडकणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तसेच त्यानंतर जे आहे ते महाराष्ट्रामध्ये आपल्याला पंधरा जून पर्यंत मान्सून आल्याची स्थिती देखील पाहायला मिळू शकते असं सांगण्यात येत आहे.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता बळीराजाला एक दिलासा मिळालेला आहे. सध्या पाहायला गेलं तर आता बळीराजाला एकशे वीस कोटी रुपयांपर्यंत मदत मिळणार आहे. जर आता पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत होते. त्यातली त्यात हा निर्णय सरकारचा मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जे आहे ती बळीराजाला एकशे वीस कोटी रुपयांपर्यंत मदत मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे आनंदाचे वातावरण आहे. शेतकऱ्यांनो चिंता कशाला, रासायनिक खतांचे दर जैसे ते तैसे. सध्या पाहायला गेलं तर मागील काही दिवसांपासून अफवा आपल्याला पाहायला मिळत होत्या की खतांचे दर वाढले, बियाण्यांचे दर वाढले, परंतु शेतकरी मित्रांनो चिंता करण्याचं काहीच कारण नाहीये. त्या अफवांवर विश्वास ठेवू नका. सध्या जर पाहायला गेलं तर आता रासायनिक खतांचे दर जैसे ते तैसेच आहेत, म्हणजे मागील जो दर होता तोच दर आपल्याला रासायनिक खतांचा आता देखील पाहायला मिळत आहे. सतरा हजारांवर केळी उत्पादक पीक विम्यापासून वंचितच, नेते निवडणुकीत व्यस्त, केळी उत्पादकांच्या नुकसान भरपाईकडे लक्ष पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर जिल्हा प्रशासनाच्या आदेशानंतरही रक्कम काय मिळेना अशी स्थिती झालेली आहे. जर आता पाहायला गेलं तर एकूण संख्या आपल्याला सतरा हजार जे आहे ते पाहायला मिळत आहे. सतरा हजार केळी उत्पादकांना जे आहे ते अजून पीक विमा मिळालेला नाहीये. ते शेतकरी अजून देखील पीक विम्यापासून वंचितच आपल्याला राज्यात दिसून येत आहे. लवकरात लवकर पीक विमा मिळावा अशी अपेक्षा आहे. आता नव्याण्णव हजार शेतकरी पीएम सन्मान निधीला मुकणार, सध्याची स्थिती. तर शेतकरी मित्रांनो आता जे आहे ते पीएम किसानचा हप्ता भेटणार आहे शेतकऱ्यांना. ज्यांनी ई केवायसी केली नसेल ई केवायसी करून घ्या, जेणेकरून जे आहे ती कोणतीही अडचण येणार नाहीये. ई केवायसी केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता जे आहे ते निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राज्य सरकार जे आहे ते केंद्र सरकार मोठा निर्णय घेण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या वृत्तपत्र व इतर सोशल मीडियाच्या बातम्याच्या माध्यमातून असं देखील सांगण्यात येत आहे की पुढील महिन्यात हा हप्ता मिळेल. तर शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. त्यासाठी फक्त तुम्हाला ई केवायसी करणे गरजेचे आहे. मिरची व कांदा मार्केट बाजार समितीत केले मालामाल. सध्या पाहायला गेलं तर मिरची व कांदा मार्केटने आता जे आहे ते चांगलीच उसळी घेतलेली आहे. नंदुरबार बाजार समितीत एक कोटी अडुसष्ट लाखांचा झाला नफा. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मिरची व कांदा मार्केट बाजाराने समितीला मालामाल केल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. नंदुरबार या बाजार समितीमध्ये असे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आता आपण रक्कम पाहायला गेलं तर एक कोटी अडुसष्ट लाखांचा नफा झाल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसाच्या तुलनेत चांगलाच नफा आहे.
जूनमध्ये दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार, पण ई के वाय सी करणे राहील गरजेचे. आता दोन किंवा चार हजार रुपयांचा हप्ता पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांना मिळू शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे गरजेचेच राहील. तसेच पाहायला गेलं तर आता शेतकरी वर्गासाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल, कारण जे आहे ते आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील पुढील महिन्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यावी. नऊ महिन्यानंतरही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना लाभ मिळेना, पंचनामाही झाला, पण तुमसर तालुक्यातील सुकळी देववाडीतील प्रकार. अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर नऊ महिन्यानंतरही अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची स्थिती झालेली आहे. पंचनामे देखील झालेले आहेत, परंतु अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता खूप सारे राज्यभरातील शेतकरी पीक विम्याच्या व इतर जे आहे ते नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर आता पाहायला गेलं तर सद्यस्थितीला अवकाळी पावसाने देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता धुमाकूळ घातलेला आहे, त्याचा जोर देखील वाढलेला आहे. सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे पाहायला गेलं तर नुकसान देखील होत आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आहे, ती जाणून घेण्यापूर्वी एक बाजरी, गहू, ज्वारीच्या दराबाबत अपडेट पाहूयात. बाजरीला जे आहे ती कमाल दर जालना या ठिकाणी दोन हजार चारशे चौदाचा मिळत आहे. हिरवी ज्वारीची आवक होती, तर धुळे या ठिकाणी हायब्रिड ज्वारीला जे आहे ते दोन हजार दोनशे एकोणीस रुपयांचा दर पाहायला मिळत आहे. सॉरी शेतकरी मित्रांनो, बाजरीला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जळगाव या ठिकाणी लोकल बाजरीला दोन हजार दोनशे तीस रुपयांचा दर पाहायला मिळत आहे. तर पुणे मोहिको या ठिकाणी दोन हजार नऊशे पन्नास रुपये, तसेच गव्हाला तीन हजार नऊशे पाच रुपयांचा दर पाहायला मिळत आहे. सोलापूर या ठिकाणी शरबती गव्हाला, तर जालनाला जे आहे ते तीन हजार तीनशेचा दर पाहायला मिळत आहे. नंबर तीन क्वालिटी दर जे आहे ते गहू आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ज्वारीला तीन हजार तीनशे सत्तर रुपयांचा सोलापूर या ठिकाणी दर पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मालदांडी ज्वारी आलेली होती. तर अकोला या ठिकाणी हायब्रिड ज्वारीला दोन हजार तीनशे पाच, तर जालना या ठिकाणी शाळू ज्वारीला तीन हजार सहाशे रुपयांचा दर. सोयाबीनच्या दराबाबत छोटेसे अपडेट. सिल्लोड या बाजार समितीमध्ये सोयाबीनला मिळत आहे कमाल दर चार हजार पाचशे रुपयांचा, तर किमान दर चार हजार चारशे तीस. तसेच शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. आवकेचा विचार केला तर आवक जी आहे ते कालच्या तुलनेत आज कमीच पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पस्तीस क्विंटलची आवक आलेली होती. तसेच उदगीर या बाजार समितीमध्ये देखील आवक जी आहे ती तीन हजार पन्नास क्विंटलची आलेली होती. आवक या ठिकाणी चांगली आलेली होती. तसेच कमाल दर चार हजार पाचशे नव्वद, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचेचाळीस, तर किमान दर चार हजार पाचशे एक रुपयांपर्यंत मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याची देखील शेतकरी मित्रांनो नाव कमेंट करून कळवा, पीक विमा भेटणार आहे का नाही, उद्या अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल.
आता एक financial share market stock market विषयी अपडेट आहे, ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला आता मार्केट जे आहे ते सोमवारी म्हणजे आज बंद राहणार आहे, एवढंच सांगायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या चॅनलवरती फायनान्शियल ट्रेडिंग विषयी, अर्निंग विषयी, स्टॉक मार्केट, शेअर मार्केट तसेच शेती संबंधित सर्व बातम्या पाहायला मिळत असतात. तर रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. तर आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. रोजची रोज अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.